ऊन लागतंय का? जर आपण ऊन सहन केलं तर आपले मराठ्यांचे लेकरं सावलीत बसणार आहेत. आपण जर वेदना सहन केल्या तर आपल्या लेकराच्या वेदना सहन होणार होणार नाहीत हे लक्षात असू द्या. जर आपण त्रास भोगला तर आपल्या लेकराला त्रास होणार नाही, यासाठी हा संघर्ष सुरू आहे. मराठ्यांनी ही लढाई ऐंशी टक्के जिंकत आणली. ही लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. मायबाप मराठ्यांनो, बेसावध आता राहू नका. आता हीच योग्य वेळ आहे मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळवून देण्याची. अशी संधी मराठ्यांना पुन्हा नाही येणार. आज जिथं जिथं जातोय तिथं तिथं मराठ्यांचा जनसागर उसळतोय. ही सभा नाहीये, ही मराठ्यांच्या पोरांची वेदना आहे. मराठ्यांच्या पोरांना होणारा त्रास आहे. म्हणून त्या ठिकाणी आमच्या माता माऊल्या येऊन बसल्या होत्या. सरकारला काय झालं माहित नाही. उपोषणाचा तिसरा दिवस, एका एकीच लाठी हल्ला झाला. माता माऊल्यांच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या. आई मांडीवर लेकरू घेऊन बसलेला चार महिन्याचा, आईचं डोकं फुटलं आणि आईच्या डोक्याचा रक्त लेकराच्या अंगावर पडायला लागला. त्या माता माऊल्यांनी असं काय केलं होतं की तुम्ही इतका भीषण हल्ला केला? आतापर्यंत त्याचा उत्तर सरकारला देता आला नाही. लोकांचे डोके फुटले, हात मोडले, पायही मोडले, पोरांच्या छातीत गोळ्या घातल्या गेल्या. याच मराठ्यांसाठी त्या पोरांना स्वतःच्या छातीचा कोट करून स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलल्या. त्या पोरांची काय चूक होती? एक नऊ वर्षाची मुलगी, तिच्या पायात गोळी शिरली, इकडच्या बाजूला घुसली आणि तिकडच्या बाजूला गोळी निघाली. त्या लेकराच्या पायातून दीड लिटर पेक्षा जास्त पाणी निघालं आणि त्याचे पडदा पडता पडसाद राज्यभर उमटले. सरकारनं आता तरी भानावर यावं. नोटिसा देऊन पुन्हा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल. आम्ही मागं नाही हटणार. आरक्षण दिलं नाही. ओबीसी प्रवर्गात जर यायचं असलं, कोणची जात असो किंवा समूह असो, ज्याला ओबीसी आरक्षणात यायचं आहे त्याची जात मागास सिद्ध असायला लागते तरच येता येतं, नाही तर येता येत नाही. किंवा जी जात ओबीसी आरक्षणात यायची तिच्या शासकीय नोंदी असाव्या लागतात तरच ओबीसी प्रवर्गात येता येतं, नाही तर येता येत नाही. मराठ्यांनी दोन्ही निकष पूर्ण केले. गायकवाड आयोगानं मराठ्यांना बारा तेरा टक्क्यानुसार मागास सिद्ध केलं, तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. मग आमचं अशी काय चूक की सगळे निकष पार केलेले असतानाही मराठ्यांना आरक्षण नाही. ज्यांनी निकषच पार पूर्ण केले नाही त्यांना तुम्ही आरक्षणात घेतलं. आम्ही सगळे निकष पूर्ण केले तरी आम्हाला आरक्षण नाही. आमच्या मराठ्यांच्या लेकराची याच्यात काय चूक? आमच्या बाप दाद्यानं रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे. एकदा विचारून बघा, ज्याचं लेकरू एका टक्क्यावर उकला त्या आई बापाला एकदा विचारून बघा, त्या लेकराचं पूर्ण आयुष्य आणि भविष्य दोन्ही उद्ध्वस्त झालेलं आहे.
तुम्हाला नोटिसा द्यायला होतंय काय? त्रास आमचे लेकरं भोगायला लागल्यात. पण तुम्ही एक गोष्ट विसरलात, तुम्हाला ज्या गादीवर बसवलंय तेही मराठ्यांनीच बसवलंय, ते मात्र विसरू नका. अर तो काही नाही करीत, त्याचं टेन्शन ना घेऊ तुम्ही, मी खंबीर आहे त्याला, तुम्ही त्याचं टेन्शनच नका घेऊ. आणि मी त्याच्यावर बोलत बी नाही आता, मी कसल्याचं बी नाव घेत नसतो. माझ्याकडे मंत्रिमंडळात शिष्टमंडळ आलं पाच सहा दिवसापूर्वी आणि ते मला म्हणलं बा आम्ही त्याला सांगितलं समजून आता जरांगे पाटला आणि त्यांना बोलणं म्हणलं कॅन्सल. पण तेव का आरक्षणाच्या विरोधात बोलला की वाजवलाच म्हणून समजायचं, त्याला सुट्टीच नाही, केसीला फिशीला भेट नसतो आम्ही. अरे इथं एकदा बाण टोकरीला तर दोन पिढ्या बोली ना तर बोलत नाहीत आपण एकामेकाला, आणि त्या नोटिशीला कोण काय करणार आहे आता? खरं सांगा बरं, तुम्ही नोटिशीला घाबरणार आहेत का हातवर करून? नाही? अरे मग तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहत नाहीत आता. सरकारनं आपल्याला या अगोदर वेळ मागितला. बांधवांना तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतोय, कारण हा लढा अंतिम टप्प्यात आहे. आरक्षण समजून घ्या. ज्यांनी ज्यांनी आरक्षण समजून घेतलं ते ते आरक्षणात गेले आणि नोकऱ्याला सुद्धा लागले. आता तरी सावध व्हा, बेसावध राहू नका. बहाणेबाजी करून आजूबाजूला जाऊ नका. आता एकजूट राहा. अशी संधी मराठ्यांना पुन्हा नाही येणार. दिलेल्या नोटिशीचा सन्मान करा, पण आरक्षणापासून मागं हटायचं नाही, हे मात्र खरं आहे. कारण अंतरवालीच्या माता माऊलीवर सुद्धा काही नाही करून गुन्हे, मग महिला घाबरायला तयार नाही.
आरक्षणाचा विषय गांभीर्यानं घ्या, याच्या तोडगा काढायचा प्रयत्न करा. तुम्ही मराठ्यांना खवळून घेऊ नका, कारण हे सुद्धा तुमचेच आहेत, यांनीच तुम्हाला त्या गादीवर बसवलं. तुम्ही जाणून बुजून मराठ्यांना वाकडे वाटेला जाऊ जाऊ देऊ नका. आमची तुम्हाला विनंती आहे, आणखी संधी तुमच्या हातातून गेलेली नाही. विनाकारण नोटिसा दिल्यामुळं मराठे आता जास्तच जायचं म्हणाले. कुठं जायचं मला नाही माहित बरं का, पण कारण आपण काय म्हणलेलं नाही, कारण आणखीन ठरलंच नाही. अरे बाबा जायचं नाही, पण काय अडचण आहे बाबा? समजा आम्हाला जायचंच नाही पण जायचं ठरलं, काय अडचण आहे बाबा? आम्हाला मुंबई बघायचं नाही का आम्ही? म्हणजे सगळे दुनिया बघती, आम्ही बघितलं काय मग काय झालं? तुमचे रोड कसले आहेत आम्हाला बघायचे, तुम्हाला अडचण काय? मुंबई आमची नाही का? आम्ही महाराष्ट्राचे नाही का? मग देता का आम्हाला? सरळ सांगा तुम्ही, तुम्ही इथले नाहीत, आम्ही जातो आसामला राहायला, काय करावं मग? मुंबईला यायला अडचण का? इमान कसं उडतं बुवा, बघू दे ना आम्हाला. ते शेअर मार्केटचा बैल कसला घे काय, काही अडचण आहे का तुम्हाला? तुम्ही सगळे दुनिया बघा, बिस्किट कसे बनवतात काय बघू दे आम्हाला जशी जाऊन, हिरो हिरोईन कसे असते तिथं, कसले बंगले काय तुम्हाला बघायला जमत ना आम्हाला काय आमचे डोळे मोडत आहेत काय? का आमचे डोळे गेले? बघून दे ना आम्हाला कसलं असतंय ते, काय असतंय. मंत्री कंच्या बंगल्यात राहतो, कसा झोपतो, आमदाराच्या खोल्या कसल्या घ्या, लोक म्हणतात मंत्रालय लय भारी, बघून दे, लांबून बघून दे बाबा, डुकून आम्हाला नको जवळ येऊन देऊ. काय अडचण आहे का? आम्ही काही केलं का? आमचं जायचं ठरलं नाही, आम्ही काही केलं नाही तरच तुम्ही नोटिसा द्यायला. मराठ्यांनो, इथून तुमच्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना माझी आज विनंती आहे, लेकरांना नोटिसा दिल्यात त्या आपण घेतल्या सुद्धा असू द्या. मराठ्यांच्या पोरानं काय चूक केली? समानता समानता कोणाला शिकवता? तुम्हाला बाकीकडे समानता पाहिजे, आरक्षणात का नको? मराठे जर ओबीसी आरक्षणात आहेत तर त्यांना घ्यावाच लागणार आहे. आणि मराठ्यांनो तुम्हाला जाहीर सांगतो, देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घेण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच.
मराठ्यांनी फक्त आता सावध राहा, एकजूट ठेवा, एकजूट फुटू देऊ नका. लढा अंतिम टप्प्यात आलाय. आणखीनही सरकारच्या हातात दोन दिवस आहेत. सरकारनं हे आंदोलन गांभीर्यानं घ्यावं. पाठीमागे एक प्रयोग केला, तो पुन्हा करण्याचं स्वप्न पाहू नका, तुम्हाला जड जाईल हे तुम्हाला जाहीरपणानं विनंतीपूर्वक सांगतो. तोडगा काढायच्या भानगडीत या, आता बाकीच्या भानगडीत पडू नका, ही सरकारला जाहीर विनंती. नसता तेवीस ला पुढच्या आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहे, त्यात काय दुमत नाही, जाहीर सांगणार आहे. मराठ्यांना आरक्षण असताना देत नाहीत, मराठ्यांनी नेमकं करायचं काय? कालच्या मंत्रिमंडळाचे जे शिष्टमंडळ आलं होतं त्याच्यात काय झालं तुम्हाला सांगतो आणि मग थांबतो, कारण आता ऊन लागायला लागलं. हा नाही नाही तुम्हाला काय होतंय, मग हा कार्यक्रम होईल ना. हा दिवसभर बोला, वा वा, मग तर कामच झालं म्हणायचं. मग काल मंत्रिमंडळाचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी शिष्टमंडळ पाठवलं. याच्या अगोदर त्यांनी चार शब्द लिहून घेतले होते. आपलं एवढंच म्हणणं आहे, उपोषण ज्या चार शब्दावरती सुटलं ते शब्द तुमचे, ते तुम्हीच घ्या, आम्ही दिलेले नाही. तर ते मला सांगते, त्याच्यात एक शब्द असा आहे, ज्याची नोंद मिळाली त्याचा एकोणीसशे सदुसष्ट पासूनचा सगळा परिवाराला त्याचा लाभ द्यायचा. दुसरं, रक्ताचे सोयरे त्याच्यात घ्यायचे, त्याचा लाभ द्यायचा त्याच नोंदीवर. उपोषण सोडताना हा म्हणले ना, आता काय म्हणतात माहिती का तुम्हाला, सोयरे म्हणजे काय? म्हणलं आता तुम्हीच सांगा, मला नाही कळत. ते म्हणते सोयरा म्हणजे ते ज्याची नोंद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.